मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय गुरढा येथे फ्रेशर्स पार्टीचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांकडून स्वागत करण्यात आलं. प्रवेशद्वारावर पुष्प उधळून इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांचे वर्गशिक्षकसुद्धा त्यांच्यासोबत उभे होते. कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री योगराज मांडवटकर यांनी प्रवेशद्वारावर सर्व विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. आता सर्व विद्यार्थी प्राचार्यासोबत त्यांच्या वर्गाकडे येत आहेत. आजच्या या स्वागत सोहळ्याच्या कार्यक्रमाची रीतसर सुरुवात ही फीत कापून कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री योगराज मांडवटकर हे करीत आहेत आणि सर्व विद्यार्थी आता सभागृहामध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत. स्वागत सोहळ्याला उपस्थित झालेले सर्व इयत्ता 11वीचे विद्यार्थी आता सभागृहामध्ये बसलेले आहेत. लवकरच आजच्या या स्वागत सोहळ्याला सुरुवात होणार आहे. या फ्रेशर्स पार्टी स्वागत समारंभाचे नियोजित अध्यक्ष आणि सन्माननीय पाहुणे विचारपीठावर स्थानापन्न झालेले आहेत आणि आता काही वेळामध्येच आजच्या या स्वागत समारंभाच्या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. सभागृहामध्ये संपूर्ण विद्यार्थी बसलेले आहेत आणि काही क्षणामध्येच मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि पाहुणे आता स्थानापन्न होताना आपल्याला दिसत आहेत.
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, सत्यम शिवम सुंदरा. या ज्ञान मंदिराला नमस्कार करून मी स्नेहा सार्वे आजच्या या स्वागत समारंभाच्या कार्याला सुरुवात करीत आहे. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. स्वागत कराया नाही सुमने, म्हणून स्वागत करते शब्द सुमनांनी, म्हणून स्वागत करते शब्द सुमनांनी. परत एकदा सर्वांचे स्वागत करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते.
कार्यक्रम म्हटलं की पाहुणे पाहुणे तर उपस्थित असतातच, तरी तुमचे अध्यक्ष म्हणून लाभलेले मानवटकर सर आणि तसेच प्रमुख वक्ते म्हणून सिंगनजुडे सर आणि प्रमुख अतिथी म्हणून रेपाळे सर तसेच साखरे सर आणि विद्यार्थी मित्रांनो, पाहुण्यांना अशी मी आग्रहाची विनंती करते की प्रतिमा स्वरूपात असलेले रयतेचे राजे शिवछत्रपती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे फोटोचे पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते. अतिथीच्या आगमनाने गहिवरले मनोहर सदन, अतिथीच्या आगमनाने गहिवरले मनोहर सदन, अतिथींना विनंती करावे द्वीप प्रज्वलन, करावे द्वीप प्रज्वलन. संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे चंद्राची. संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे चंद्राची. द्वीप प्रज्वलाने सुरुवात कार्याची. हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची, भारतीय संस्कृतीची. अगदी भावभक्तीने फोटोचे पूजन केलेलेच आहे, तरी पण पाहुण्यांचे स्वागत करणे हे आपले कर्तव्यच आहे. अतिथीच्या आगमनाने हर्षित झाला मेळा, अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला मेळा. धन्य धन्य होऊनी करतो हा स्वागताचा सोहळा, धन्य धन्य होऊनी करते हा स्वागताचा सोहळा. यानंतर मी आमंत्रित करीत आहे स्वागत गीत गाणाऱ्या मुलींना. विचारपीठावर यायचं आहे आणि आपल्या मधुर आवाजात पाहुण्यांचे स्वागत करायचे आहे. स्वागत गीत गाणाऱ्या मुली काजल शिवणकर, प्रतीक्षा धुमनखेडे आणि आशा शहारे यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचे आहे.
वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
आहे तरी पण आलेल्या पाहुण्यांचे पुष्पगुच्छाने सुद्धा स्वागत करूया. ते म्हणून लाभलेले सिंगनजुडे सर यांच्या स्वागत करण्याकरिता मी बोलवित आहे विवेक कुंभलकर याला. यांनी यावं आणि आपल्या सिंगनजुडे सर यांचं स्वागत करावं. सार करते ग्रंथ आणि पुस्तकातून कार्यक्रमाचा उद्देश करतो, कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून, कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून. यानंतर प्रास्ताविक पर दोन शब्द सांगण्यास मी बोलवित आहे कावेरी मोहतुरीला.
प्रतिराजे शिवछत्रपती तसेच राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच विश्वज्योती क्रांतज्योती सावित्रीबाई फुले, सन्माननीय व्यासपीठावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान्य मानवटकर सर, तसेच प्रमुख पाहुणे रेपाडे सर, तसेच साखरे सर, तसेच सिंगनजुडे सर, सर्व बारावीचे विद्यार्थी ज्यांना स्वागताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तसेच बारावीचे विद्यार्थी, महाविद्यालयाचे काही विद्यार्थी हे ॲडमिशन केलेले आहेत, तरी काही कनेरीचे. बारावीचा कर्तव्य आहे की नवीन आलेल्या मुला मुलीचे स्वागत कार्यक्रम ठेवणे हा आमचा कर्तव्य, आदर्श कर्तव्य आहे. म्हणून या प्रास्ताविकेतून मला सांगावंसं वाटते की सर्वांनी बंधुभावाप्रमाणे राहावे, सर्वांनी एकत्र बंधुभावाप्रमाणे राहावे.
तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आपण अकरावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा परिचय सांगण्यास विचारपीठाकडे वळूया. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आमंत्रित करीत आहे अकराव्या वर्गातील विद्यार्थ्यांना मी सूचित करते की तुम्हाला सर्वांना विचारपीठावर कडे येऊन आपले नाव आणि ज्या शाळेतून आले आहेत ते आणि आपले टक्के सांगायचे आहे. प्रथम मी बोलवीत आहे खुशबू भुरेला.
नाव खुशबू सुनील भुरे आहे. मी इयत्ता वर्ग 11वीत शिकत आहे. माझे शाळेचे पूर्ण नाव मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय आहे. मला 10वीचे पर्सेंट 60 आहे.
मी बोलवीत आहे प्रतीक्षा धुमनखेडेला.
माझे नाव समीक्षा शैलेंद्र शेंडे. मी मचारणा गावातली आहे. मी नानाजी पुडके विद्यालय जेवनाळा या शाळेतून मनोहर कनिष्ठ कला महाविद्यालय गुरढा या शाळेत 11वीला प्रवेश घेतलेली आहे. 10वीला मला 73.7% आहे.
समीक्षा शेंडे हिचे स्वागत करण्यासाठी मी बोलवित आहे स्वीटी आसोलेला.
माझे पूर्ण नाव प्रिया शालिक लांजेवार. मी नानाजी बुडगे विद्यालय जेवनाळा इथून मनोहर कनिष्ठ कला महाविद्यालय गुरढा येथे प्रवेश घेतलेला आहे. मला 10वीला 72.20% मिळालेले आहे.
प्रिया लांजेवार हिचे स्वागत करण्यास मी बोलवित आहे चेतना पर्वतकर हिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान्य मांडवटकर सर यांचे स्वागत करण्यास मी बोलवित आहे सुजल मोहतुरे याला.
पाचवी ते दहावी मी संत तुकाराम विद्यालय कनेरी येथे शिकलेली आहे आणि आता 11वीमध्ये मनोहर कनिष्ठ कला महाविद्यालय गुरढा येथे प्रवेश घेतला आहे. दहावीत मला 64.20.
2024 रोज सोमवारला आपल्या शाळेमध्ये वर्ग 12नी वर्ग 11साठी स्वागत समारंभाचं आयोजन केलेलं आहे. मध्ये नव्याने आलेल्या विद्यार्थ्यांचा 11वी वर्ग 12नी वर्ग 11चा स्वागत केलेलं आहे. तर मी वर्ग 11च्या वतीने वर्ग 12चे धन्यवाद करते. आपण सगळ्यांनी मिळून राहावे, मिसळून राहावे, सगळ्यांशी प्रेमाने बाळगावे, एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करते.
कडे लक्ष न देता अभ्यासाकडे लक्ष दिले पाहिजे व ते जे तुम्हाला शिक्षक लाभलेले आहेत ते उत्तमच आहेत आणि जे सहकार्य मदत आम्हाला केली ते सहकार्य मदत तुम्हाला करतील. आणि आपण शाळेमध्ये येऊन आपण आपले हक्क बजावतोच, पण शाळेप्रती काही आपले कर्तव्यसुद्धा असतात, ते सुद्धा बजावले पाहिजे. एक चांगले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी समजून आपले जे शाळेप्रती आपले कर्तव्य असतात ते बजावलं पाहिजे. आणि आपण शाळेमध्ये येऊन आपण शाळेमध्ये येऊन अभ्यास का करायचा, अभ्यास कसा करायचा ह्याच गोष्टी शिकत नाही, तर कसं वागायचं, कसं बोलायचं आणि दुसऱ्यांना रिस्पेक्ट कशी द्यायची हे सुद्धा आपण शिकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शाळेमध्ये येऊन दंगामस्ती करू नका, मौज मजा करू नका व शिक्षकांना त्रासही देऊ नका. पण शाळेमध्ये येऊन चांगले शिका, चांगले मोठे व्हा, आपल्या आईवडिलांचे नाव मोठं करा, एवढेच बोलतो आणि आपले छोटेसे मनोगत थांबवतो आणि पुन्हा एकदा वर्ग 12वीच्या वतीने स्वागत करतो. धन्यवाद.
2024. आज आपल्या शाळेमध्ये स्वागत सोहळा आयोजित केला आहे. वर्ग 12वीने वर्ग 11वीला खूप चांगले असे स्वागत केले आहे.
रहे बरसता हर पल यूं ही आपका प्यार, हम पर रहे बरसता हर पल यूं ही आपका प्यार. आपका स्वागत करते हैं, आपका वंदन करते हैं, आपका स्वागत करते हैं, आपका वंदन करते हैं. धन्यवाद.
कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याला आपण welcome function म्हणतो. बालपणापासून ज्यावेळेस आपण शाळेमध्ये शिकतो आणि शिकत असताना
जसं जसं स्टेज बदलत जाते, म्हणजे वर्ग बदलत जातो. 1 ते 4 आपण प्रायमरी शाळेमध्ये शिकतो, त्याच्यापूर्वी अंगणवाडीमध्ये शिकतो आणि 1 ते 4 शिकल्यानंतर 5 ते 8 पर्यंत आपण एक वेगळ्या किंवा दुसऱ्या शाळेमध्ये शिकायला जातो. जनरली ग्रामीण भागामध्ये 1 ते 4 पर्यंत शाळा असतात, त्याच्या पलीकडे वर्ग नसतात. आणि जसे जसे वर्ग बदलत जातात तसा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा बदलत जाते, ज्याला आपण 10+2+3 म्हणतो. जेव्हा मुलगा किंवा मुलगी 10वी पास होतो आणि 10वी पास झाल्यानंतर त्याला वेगवेगळ्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये शिकायला जायची जेव्हा संधी मिळते किंवा येते, किंवा ज्या नवीन शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन घेतो, वातावरण नवीन असते आणि या नवीन वातावरणामध्ये आता आपले 11वीला 50% मुलं आपल्या शाळेमधली आहेत आणि 50% विद्यार्थी बाहेरचे आहेत. काही लोक नानाजी बुडकेमधून शिकून आलेत, काही संत तुकाराम कणेरीमधून शिकून आलेत, एक मुलगी गडचिरोली जिल्ह्याची आहे, कुरखेडा तहसील, तिच्या गावाचं नाव एंगलखेडा आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेस आमचे ॲडमिशन क्लोज झाले, एक परत फोन आलेला होता, तो मुलगा मुंबईला शिकलेला आहे. आता आपली शाळा ग्रामीण भागामध्ये, तो मुंबईचा मुलगा इथं शिकायला येईल. एक त्या मछारण्याची कुठली तरी मुलगी ती नांदेडला शिकली, तिचंही ॲडमिशन या ठिकाणी आहे. म्हणजे बघा, हे सगळे विद्यार्थी जेव्हा एका विशिष्ट वातावरणामध्ये येतात किंवा एक ॲटमॉस्फिअर तयार व्हावा, त्यांना नाविन्यपूर्ण वाटू नये किंवा सगळ्या मुलांसोबत खेडीमेडीच्या वातावरणामध्ये राहता यावं, हा या कार्यक्रमाचा उद्देश असतो. याला आपण डोळे भरून यायला अर्थ आहे, कुणाचे डोळेच भरणार नसतील तर हे मरण सुद्धा व्यर्थ आहे, हे मरण सुद्धा व्यर्थ आहे. एवढं बोलतो.
तुला जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा आमची मान थोडीशी उंच होते. आमच्या विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालयातून गेलेला विद्यार्थी हा इतर शाळांपेक्षा सरसच असतो, एवढं निश्चित. कारण त्याला कारण आहे, आम्ही त्याला हा जो स्टेज आहे, व्यासपीठ आहे, हा व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो.
आम्ही त्याला तयार करत असतो की जेणेकरून प्रत्येक विद्यार्थी हा समोर आला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थी हा समोर आला पाहिजे. आपल्या मनातील ज्या काही भावना आहेत, आपल्या मनातील ज्या काही वेदना आहेत, त्या त्याने व्यासपीठावर येऊन व्यक्त केल्या पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला तयार करण्याचं काम करत असतो. समोर तुम्हाला व्यासपीठ मिळेलच याची ही शाश्वती नाही. आणि म्हणून आपल्या विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालयामध्ये अनेक असे कार्यक्रम आयोजित केले जात असतात. त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण भाग घेतलाच पाहिजे. आम्ही नव्याने आलेलो आहोत, ही जी आपल्या मनामध्ये खंत आहे ही खंत बाजूला ठेवून द्यायची. हळूहळू आपण या वातावरणामध्ये जेव्हा समरस व्हाल, रमाल, तेव्हा तुम्हाला कळेल की नाही बा, खरोखरच मनोहर विद्यालय होतं जेव्हा तुम्ही जाल शाळा सोडून. आमचे असे गेलेले अनेक जे विद्यार्थी आहेत तेव्हा बोलतात, मला कधी लाखणीमध्ये मिळतात, मी एका जागेवरती कधीच नसतो, कधी पालांदुराकडे असतो, कधी तिकडे असतो, कधी लाखणीकडे असतो. जेव्हा केव्हा मिळतात तेव्हा आदराने जवळ येऊन बोलतात, सर आपल्या विद्यालयासारखं शिक्षण अजिबात नाही. मी मागे
महाराष्ट्राला ज्यांनी स्वराज्य दिलं, केवळ स्वराज्य नाही तर आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी ज्यांनी या अखंड महाराष्ट्रामध्ये एक नवचैतन्य निर्माण केलं, एक स्वाभिमान निर्माण केलं, असे स्वराज्य संकल्पक, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आम्हाला आणि तुम्हाला जगण्याचा अधिकार दिला, शिक्षणाचा अधिकार दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या माऊलीनं रक्ताचं सिंचन करून स्त्री शिक्षणाचं नंदनवन फुलवलं, अशी क्रांतीज्योती माता सावित्री. आणि त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी 11वीच्या विद्यार्थ्यांचं welcome केलं. आता या ठिकाणी 12वी आणि 11वी दोन्ही विद्यार्थी बसलेले आहेत. 12वीच्या विद्यार्थ्यांनी
विद्यार्थी विद्यार्थी समोर येऊन दिली, त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि प्रास्ताविकेतून आपल्याला कावेरी मोहतरे हिने आपल्याला 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना भाऊ बहिणीच्या नात्यासारखं वागावं असं आपल्याला सांगितलेले आहे, तिचे सुद्धा मी आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ठाकरे सर यांनी आपल्याला आपल्या शिक्षण शिकत असताना त्यांच्या जीवनात आलेला एक प्रसंग सांगितलेले आहे आणि मोलाचे मार्गदर्शन केले, मी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले देवपाडे सर यांनी आपल्याला आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थी हा कुठेही बाहेर मिळाला तरी ते आपल्याला सांगतात की आपले मनोहर विद्यालय हे चांगलं होतं सर, म्हणून बाहेरच्या कॉलेज विद्यापीठामध्ये असे शिकवत नाही असे सर सांगत होते आपल्याला. आणि सरांनी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन केले असे मी त्यांचे आभार मानतो. आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सिंगनजुडे सरांनी आपल्याला जे विद्यार्थी 11वी आणि 12वीचे विद्यार्थी बोलले त्यांच्यावर आपले विचार व्यक्त केले आणि आपल्याला सायन्स न घेता आर्ट घेतलो तरी हे आपल्याला घाबरून जायचे नाही असे सांगितले. आपण आर्टला आलो तरी आपण बरेच काही होऊ शकतो हे आपल्याला सांगितलेले आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांनी हा निमूटपणे शांततेने ऐकून घेतला असे मी सर्वांचे आभार मानतो. आणि सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना हा कार्यक्रम आयोजित केला, सर्वांचे आभार मानतो ना आणि हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
एक आवाज नका करू.